नमस्कार मित्रांनो, पार्टनरच्या ग्राफिटी वॉलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी मला आवडलेली एक कविता आपल्यासाठी घेऊन आलो आहे. त्या कवितेमधून वेगवेगळे भाव मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग ऐकूयात. कवितेचं नाव आहे काही वाटा. काही वाटा लाल मातीतल्या नागमोडी लांबच लांब, हिरवं कंच रान, डुलणारी गवतपाती, हुळहुळणारं शिवार, वाऱ्यानं हात धरताच शहारणारं. कितीही चालावं, निमित्त नाही, दिशा नाही, अंतरही नाही. दिसलंच एखादं फूल तर पाहावं निरखून, आवडलंच तर गुंतून पडावं त्याच्या नजरबंदीत, किंवा मग चालू पडावं नजर जाईल तिथवर. काही वाटा संपणाऱ्या, दिसेनाशा होणाऱ्या, तटकन कड्याशी तुटणाऱ्या, थपकावं क्षणभर त्या वळणावर आणि फिरावं परत. खुपलाच एखादा काटा तर काढावा अलवार, हुळूहळू द्यावं थोडं दुखऱ्या पायाला, कल्पून काही छानसं आपणच रुजवावं नव्याने मनात, मग चालू पडावं आपलं घरकुल दिसेपर्यंत. काही वाटा मनातल्या अदृश्य गहिऱ्या न संपणाऱ्या, चालावं त्यावर मनातच सावकाश, रमत गमत रेंगाळत. दिसलंच काही रुंजी घालणारं तर रमावं थोडं त्यात, शोध घ्यावे काही हळवे, झंकारतील का पहावं तारा सतारीच्या, मग चालू पडावं आपल्याच नादात, विसरून जगाचं भान. अशा काही वाटा.